नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे वीस फेब्रुवारी. वीस फेब्रुवारीचे आपण महत्वाचे वीस प्रश्न पाहतो. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, रोज दररोज आपण साडेसहा वाजता हा उपक्रम आपण सुरू केला आहे आणि पूर्ण मराठी भाषेत सुरू केला आहे. आणि नक्की ऍक्च्युली आपण सर्वांनी याचा फायदा करून घ्यावा, जेणेकरून प्रत्येक प्रश्नाला प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असतो. ठीक आहे, ओके. वीस फेब्रुवारी आजचा दिवस आहे आंतरराष्ट्रीय सामाजिक न्याय दिन. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय सामाजिक न्याय दिन म्हणून आपण साजरा करतो वीस फेब्रुवारी हा दिवस. ठीक आहे, कालचा प्रश्न होता दशावतार नाटकाचा प्रयोग अलीकडे कुठे सुरू झाला आहे? तर मित्र हो, महाराष्ट्रात सुरू झालेला आहे. आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे की तो दशावतार नाटकाचा प्रयोग हा महाराष्ट्रात सुरू झालेला आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्याने कितवा वित्त आयोग स्थापण्यास मंजुरी दिली आहे? तर मित्र हो, सहावा वित्त आयोग लक्षात ठेवायची गोष्ट आहे, मंजुरी दिलेली आहे. याचा कार्यकाल एक एप्रिल सोळा सॉरी सव्वीस इथं पाहिजे सव्वीस पाहिजे. ठीक आहे, एक एप्रिल सव्वीस ते एकतीस मार्च एकतीस या पाच वर्षाच्या कार्यकालासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीनुसार राज्यामध्ये वित्त आयोग स्थापन करणे बंधनकारक करण्यात आले. म्हणजे जेव्हा त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीशे त्र्याण्णव ला झाली तेव्हापासून राज्यामध्ये वित्त आयोग स्थापन करण्यास बंधनकारक करण्यात आला आहे. राज्याकडून वसूल करण्यात येणारा कर शुल्क, पतकर यांच्यातून मिळणाऱ्या उत्पन्नाची राज्य पंचायती व नगरपालिका यांच्यात विभागणी केली जाते. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे की बाबा त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमधून वित्त आयोग स्थापन झाला आणि आणि तो महाराष्ट्राचा सध्याचा कितवा वित्त आयोग आहे? सहावा वित्त आयोग आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या मंत्र्यांनी M S M E mutual credit guarantee योजना सुरू केली आहे? तर मित्र हो, ती योजना अर्थमंत्री सीतारा अर्थमंत्री सीतारामन यांनी सुरू केलेली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मुंबईत एम एस एम ई यंत्रसामग्री आणि उपकरणांसाठी शंभर कोटी पर्यंतचे तारणमुक्त कर्ज देण्यासाठी एक योजना सुरू केली आहे. मित्रांनो, ही जी योजना आहे, थोडंसं आपण डिटेल पाहायला गेलं की ही योजना मोठमोठ्या कंपनी, लहान कंपन्यांना ज्या यंत्रसामग्री काही वस्तू घ्यायची असेल तर डायरेक्ट कुठलाही विचार न करता डायरेक्टली कर्ज देतो. ठीक आहे, विकासाला चालना देण्यासाठी गेल्या तीन अर्थसंकल्पामधील एम एस एम ई फोकसवर हा उपक्रम आधारित आहे. भारतातील गुंतवणुकीतील उत्तम परतावा आणि संरक्षण उत्पादन केंद्र म्हणून महाराष्ट्राच्या उदयाची त्यांनी नोंद सुद्धा घेतली आहे आणि महाराष्ट्राला ज्याचा जास्त फायदा झालेला आहे. तिसरा प्रश्न, अलीकडेच सुरेश चे सुरेश रेड्डी यांची कोणत्या देशाचे नवीन राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे? लक्षात ठेवा सुरेश रेड्डी, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सुरेश रेड्डी यांची कोणत्या देशाचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर मित्र हो लक्षात ठेवा, त्यांची नियुक्ती इजिप्तची इजिप्तचे राजदूत म्हणून करण्यात आलेली आहे. अगोदर ते भारता ब्राझीलचे राजदूत होते, आता ते भारता भारतीय व्यक्ती म्हणून भारताचे इजिप्तचे राजदूत झालेले आहेत. सध्या ते ब्राझीलचे राजदूत आहेत. वरती पाहिलं गेलं सुरेश के रेड्डी हे एकोणीसशे एक्क्याण्णव बॅचचे I F S अधिकारी आहेत. ठीक आहे. इजिप्तची राजधानी काय मित्रांनो? कैरो. अध्यक्ष अब्देल फताह अल सिसी, पंतप्रधान मुस्ताफा मादबोली, लक्षात ठेवा. ठीक आहे. अलीकडे दहा फेब्रुवारी, एक पॉईंट खूप महत्वाचा आहे आपल्या इजिप्त बद्दल. दहा फेब्रुवारी भारत आणि इजिप्त सायक्लोन दोन हजार पंचवीस संयुक्त लष्करी सरावही झाला आहे. मी हा पॉईंट पूर्णपणे डिटेल घेतला होता, लक्षात ठेवा, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. चौथा प्रश्न, ठीक आहे, बघा प्रश्न असा आहे की बाबांनो की मल्टी है ना लॅटरल नेव्हल एक्झरसाइज कमांडो पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? तर ती लक्षात ठेवा इंडोनेशिया देशामध्ये आयोजित करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय द्विवार्षिक लष्करी सराव आहे. इंडोनेशियाच्या नौदलातर्फे हिंदी महासागर, प्रशांत महासागर येथे आयोजित केला जातो. प्रारंभ सुरुवात झाली दोन हजार चौदा ला बाटम इंडोनेशिया येथे आयोजित झाला होता. इव्हेंट चौदा, सोळा, अठरा, तेवीस आणि नवीनतम आता दोन हजार पंचवीसचा. उद्दिष्ट काय? मानवतावादी सहाय्य, आपत्ती निवारण आणि यम सुरक्षित सहकार्य वाढवणे. ठीक आहे. कमांडो इंडोनेशियाच्या नौदलाने आयोजित केलेल्या पाचवा बहुपक्षीय नौदल सराव सोळा फेब्रुवारी सुरू झाला आहे. लक्षात असावा, सिक्स्टीन फेब पासून सुरू झाला आहे. सिक्स्टीन ते बावीस फेब्रुवारी दरम्यान हा कालावधी होतो. पंधराहून अधिक देशातील तीसहून अधिक जहाजे सहभागी होत आहेत. यात रशिया, चीन, भारत, अमेरिका सहभागी होत आहेत. थीम काय? शांतता आणि स्थिरतेसाठी सागरी भागीदारी, है ना. आणि इतर थोडेसे आपण पाहूया भारतासोबत झालेले. बोंगो सागर भारत आणि बांगलादेश युद्ध सराव भारत अमेरिका, इंद्रयुद्ध व्यायाम भारत रशिया, सूर्यकिरण व्यायाम भारत नेपाळ, शक्ती भारत फ्रान्स, गरुड भारत फ्रान्स, वरुण भारत फ्रान्स, शिन्यू मैत्री भारत जपान, धर्मसंरक्षक भारत जपान आणि जिमेक्स व्यायाम भारत जपान. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. सगळे ते सगळे पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, कारण की कोणता प्रश्न कधी येईल सांगता येत नाही. इथं सुद्धा आपण युद्ध व्यायाम बघितलेले आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाचवा मित्रांनो, ज्ञानेश कुमार यांची फेब्रुवारी पंचवीस मध्ये देशाचे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? हा पण एक प्रश्न खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ते सव्वीसावे, ठीक आहे, थोडंसं इथे दोन शासन झालेलं आहे, ठीक आहे, सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. ते माजी निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची जागा घेणार आहेत. ते केरळ कॅडेटचे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव चे I S अधिकारी आहेत. ज्ञानेश कुमार हे मार्च चोवीस पासून निवडणूक आयुक्त म्हणून कार्यरत होते. त्यांना बढती देण्यात आलेली आहे. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली मित्रांनो? पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. मुख्यालय कुठे मित्रांनो? दिल्लीमध्ये आहेत. पहिले निवडणूक आयुक्त सुकुमार सेन आहेत, लक्षात ठेवा. आणि भारतीय घटना कलम तीनशे चोवीस ते एकोणतीस अंतर्गत लक्षात ठेवा निवडणूक आयोगाची पूर्णपणे माहिती दिलेली आहे. इतर निवडणूक आयुक्त सध्या कोण आहे? सुखबीर सिंग संधू आणि विवेक जोशी हे दोन आहेत. एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि दोन इतर निवडणूक आयुक्त असतात, लक्षात ठेवा. आणि सध्या ते आता कोण आहेत, किती आहेत मित्रांनो? सव्वीसावे ज्ञानेश कुमार हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे. आणि इतर काही नियुक्ती आहेत मित्रांनो. सीआयएसएफ चे कोण आहे? राजविंदर सिंग भाटी, भारतीय सेनेचे उपेंद्र त्रिवेदी, नौदलाचे दिनेश कुमार त्रिपाठी, भारतीय वायुसेना अमरप्रीत सिंग आहेत, राष्ट्रीय महिला आयोगाच्या विजया किशोर रहाटकर आहेत, रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार आहेत, एसबीआयचे अध्यक्ष सी एस शेट्टी आहेत. आणि आपले सुप्रीम कोर्टचे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिस एक्कावन्नवे न्यायमूर्ती संजीव खन्ना आहेत, लोकपाल ए एम खानविलकर आहेत, फिक्कीचे हर्षवर्धन अगरवाल आहेत, ब्राह्मोस एरोस्पेसचे जयतीर्थ डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी आहेत, C I S F C R P F चे महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंह आहेत आणि इस्रोचे प्रमुख व्ही नारायणन. इतर सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, मुख्य जे निवड झालेली आहे सध्या. ठीक आहे. सहावा प्रश्न मित्रांनो, विज्ञान क्षेत्रात महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी विज्ञानातील अधिक महिला असलेल्या जागा जगाची कल्पना करा ही मोहीम कोणी सुरू केली आहे? तर ही मोहीम युनेस्कोने सुरू केली आहे. अलीकडे युनेस्कोने विज्ञानातील महिला आणि मुलींच्या आंतरराष्ट्रीय दिनाच्या दहाव्या वर्धापन दिन साजरा केला आणि विज्ञानात अधिक महिला असलेल्या जगाची कल्पना करा ही मोहीम सुरू केली आहे. या उपक्रमाचा उद्देश वैज्ञानिक क्षेत्रातील स्त्री पुरुष अंतर भरून काढणे आणि विज्ञानातील महिलांच्या योगदानाला प्रोत्साहन देणे. युनेस्को स्थापना केव्हा झाली? सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस. मुख्यालय काय? पॅरिस. आणि अध्यक्ष कोणी सध्या? ऑड्रो अझोले अझोले लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे सातवा प्रश्न, नो मनी फॉर ट्रेटर परिषदेची चौथी आवृत्ती कोणत्या शहरात आयोजित करण्यात आलेली आहे? हे आपल्याला माहित पाहिजे. लक्षात ठेवा, शहर आहे म्युनिक नावाच्या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक आहे. हा सुद्धा पॉईंट आपल्यासाठी खूप खूप महत्वाचा आहे, कारण की असे प्रश्न सुद्धा येतात. मग इतर ऑलिम्पिक झाले, इतर स्पर्धा आहेत, ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिक पॅरिसमध्ये झाल्या, लक्षात ठेवा. ब्रिक्स चोवीस रशियामध्ये झाली, जी सेव्हन चोवीस ची इटलीमध्ये झाली, जी वीस ची परिषद पुन्हा ब्राझीलमध्ये झाली.
टी ट्वेंटी वर्ल्ड कप पुरुषांचा युएसए आणि वेस्ट इंडिज मध्ये झाला. टी ट्वेंटी वर्ल्ड कप महिलांचा युएई मध्ये झाला. सातवी आंतरराष्ट्रीय सौर युती भारतात दिल्लीमध्ये झाली. मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस भारत मुंबईमध्ये झाली. मिस युनिव्हर्स चोवीस मेक्सिकोमध्ये झाली. कोप एकोणतीस बाकू अझरबैजान लक्षात ठेवा. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची पंचावन्न वार्षिक बैठक दावोस स्वित्झर्लंडमध्ये झाली. सागरमाता संवाद काठमांडूमध्ये झाला आणि आठवी हिंद महासागर परिषद मस्कत ओमानमध्ये झाली. आणि ही no money for traitor terror परिषदेची चौथी आवृत्ती कुठं? म्युनिक शहरात झालेली आहे. ठीक आहे. आठवा प्रश्न, भारतातील पहिल्या उभ्या बायोफेशियल सोलर प्लांटचे टिंबटिंब येथे उद्घाटन झाले. हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. नवी दिल्लीमध्ये झालेलं आहे. केंद्रीय मंत्री मोहन मनोहरलाल नवी दिल्लीतील मेट्रो वायडक्टर वर भारतातील पहिल्या उभ्या बायोफेशियल सोलर प्लांटचे उद्घाटन केले. ग्रीन मेट्रो सिस्टीम वरील पाचव्या आंतरराष्ट्रीय परिषदेदरम्यान त्यांनी जागतिक तापमान वाढ आणि वायू प्रदूषणाला तोंड देण्यासाठी जीवाश्म इंधनाचा वापर कमी करणे आणि सौर ऊर्जा प्रोत्साहन देणे यावर भर दिला, म्हणून पहिल्या उभ्या बायोफेशियल सोलर प्लांटचे नवी दिल्लीमध्ये सुरुवात केली, उद्घाटन केले. आणि या कार्यक्रमात दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशनने एक मेगावॅटच्या रूफ टॉप सोलर प्लांटचे उद्घाटन देखील केलं आहे, जेणेकरून पूर्ण सोलरवरती आपलं मोस्ट ऑफ मेट्रो चालावी असं त्यांचं टार्गेट आहे. ठीक आहे. एक मेगावॅट क्षमतेचा पण सगळं चालणार नाही, पण जे चालेल ते चालेल, पण सुरुवात तर झालेली आहे आपल्या देशामध्ये, लक्षात ठेवा. आणि पहिला आहे नवी दिल्लीमध्ये उद्घाटन केलेलं आहे. नववा प्रश्न, कोणत्या I I टीने सेल्फ क्लिनिंग हिटिंग फॅब्रिक विकसित केले आहे? ठीक आहे, I I T गुवाहाटीने केले, लक्षात ठेवा, सेल्फ क्लिनिंग आणि heating fabric. I I T गुवाहाटीच्या संशोधकांनी थंड हवामानासाठी स्वयं स्वच्छता करणारे लवचिक गरम करणारे कापड विकसित केले. उद्देश काय मित्रांनो? अति थंडीत दीर्घकाळ राहिल्याने होणारे आरोग्य धोके कमी करणे हा आहे. संशोधन निष्कर्ष काय? नॅनो मायक्रो स्मॉल जर्नलमध्ये प्रकाशित झाले आहेत, ज्यामध्ये थंड वातावरणात सुरक्षितता साधण्याची त्यांची क्षमता अधोरेखित करण्यात आलेली आहे. कोणी केलंय? कोणी तयार केलं मित्रांनो? गुवाहाटीने केलंय. ठीक आहे. नेक्स्ट दहावा प्रश्न, पंचवीसचा महिला प्रीमियर लीग कोठे सुरू झाला आहे? ठीक आहे, हा सुद्धा पॉइंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. तो वडोदरामध्ये सुरू झालेला आहे. बारा अकरावा प्रश्न, शाश्वत ऊर्जेचा वापर कमी करून कृषी उत्पादनाचे जतन करण्यासाठी सौर निर्जलीकरण तंत्र कोणत्या I I टीच्या शिक्षा केंद्राने सुरू केले आहे? I I T कानपूरने सुरू केलेलं आहे. बारावा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, institute of chartered account of इंडियाचे त्र्याहत्तरवे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? चरणजोत सिंग नंदांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तेरावा प्रश्न, चव्वेचाळीसवे मराठवाडा साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? बघा आपल्याला हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू करण्यात आलेले आहे.
चौदावे, ट्रस्ट ट्रान्सफॉर्मिंग रिलेशनशिप आहे ना, युटिलायझिंग स्ट्रॅटेजिक टेक्नॉलॉजी. भारताने कोणत्या देशासोबत पंचवीस मध्ये महत्वपूर्ण खनिजामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी हा उपक्रम सुरू केला? ट्रस्ट त्याचं नाव, तर उत्तर आहे अमेरिका देशासोबत केलेला आहे. पंधरावा प्रश्न, स्वीडिश एरोस्पेस आणि संरक्षण कंपनी साब आणि टिंबटिंब यांनी प्रगत लेझर चेतावणी प्रणालीसाठी करार केला आहे. तर हाल कंपनी सोबत करार केलेला आहे. सोळा प्रश्न, ब्रिक्स पंचवीस शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात येणार आहे? ब्रिक्सची परिषद लक्षात ठेवा, ती ब्राझीलमध्ये होणार आहे. ठीक आहे. पुढं सतरावा प्रश्न, राज्यामध्ये पंचायतीच्या हस्तांतरणाची स्थिती चोवीस अहवालामध्ये कोणते राज्य अव्वल स्थानी आहे असा प्रश्न विचारलाय. तर कर्नाटक राज्य अव्वल स्थानी आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. अठरावा प्रश्न, प्रतिष्ठित sports star S S award पंचवीस मध्ये special ranking recognition game changer award कोणाला मिळाला आहे? तर आपले जय शहा यांना मिळाले. ते आयसीसी चे कोण आहेत? ते सध्या अध्यक्ष आहेत. एकोणीस पंचवीस मध्ये होणाऱ्या इंडियन प्रीमियर लीगचे कितवे संस्करण असणार आहे असा आपल्या सुंदरसा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. तर ते अठरावे संस्करण असणार आहे इंडियन प्रीमियर लीगचे, म्हणजे I P L चे कितवा असणार आहे मित्रांनो? लक्षात असू दे, I P L चं कितवा असणार आहे? अठरावं संस्करण असणार आहे, लक्षात ठेवा. एटीन नंबरचं संस्करण असणार आहे, अठरावा I P L आहे. ठीक आहे. कालचा प्रश्न, आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा, आपल्याला उत्तर द्यायचं आहे. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची कितवी जयंती साजरी होत आहे? आपल्याला कमेंट सांगायचं आहे तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे पंच्याण्णव, तीनशे शहाण्णव, चारशे. उत्तर सांगायचं की छत्रपती शिवाजी महाराजांची कितवी जयंती साजरी होत आहे. ठीक आहे मित्र हो, सर्व ते सर्व प्रश्न आपण घेतले महत्वाचे आहेत आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला ताकदीचा आणि महत्वाचा आहे आणि प्रत्येक प्रश्न अभ्यास करणं गरजेचं आहे मित्रांनो. आपण जर केलं तर आपल्याला नक्की याचा परिपूर्ण फायदा होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.